तुम्ही माझ्यावरच का घसरता? धंगेकरांचा भाजपलाच थेट सवाल. रवींद्र धंगेकर यांनी भाजपवर गंभीर आरोप करत पुण्यातील गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून त्यांना लक्ष्य केलं जात असल्याचा दावा केला आहे. पुणे शहरात वाढलेल्या गुन्हेगारीवर प्रश्न विचारल्याने भाजपच्या सोशल मीडियावर आपल्या विरोधात मोहीम राबवली जात असल्याचे धंगेकर यांनी म्हटलेलं आहे. भाजप नेते निलेश घायवळ यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांच्यावर टीका का केली जाते आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. एका व्यक्तीने आपल्यावर मोक्का लावण्याची मागणी केलेली असून खोटे गुन्हे दाखल करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती मिळाल्याचं धंगेकर यांनी म्हटलेलं आहे. पोलीस दलातील काही मित्रांनी त्यांना याबद्दल सांगितलेलं आहे, असा दावा धंगेकरांनी केला आहे. या सर्व धमक्यांना आपण सामोरे जाण्यास तयार असून गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून तोंड गप्प बसणार नाही, असं धंगेकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांना भेटूनही त्यांनी पुणे शहरातील परिस्थिती आणि पोलिसांची नाचक्की यावर चिंता व्यक्त केली होती. गुन्हेगार कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्यावर कारवाई व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
काल शिंदे साहेबांना भेटलो. शिंदे साहेबांना मी म्हणलं, साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही बोलू नका, मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही, अजिबात बोलत नाही, त्यांच्यावर टीका करत नाही, त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुखून असं बोलत, मी फक्त प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर ते का देत नाही मला कळत नाही. मग मी साहेब म्हणलं, पुण्यामध्ये आज तुम्ही बघितलं असेल, आज पुण्याची नाचक्की झाली, पोलिसांची नाचक्की झाली, ह्याच्यावर कोणच बोलत नाही, फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. आणि काल शिंदे साहेब जे बोलले की गुन्हेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार, क्षमा करणार, मला तेच म्हणायचं होतं. हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडून, जे शिंदे साहेब जे बोलत होते ती भावना मला पुण्यासाठी त्यांची भावना होती. मग त्यांचे खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय बाजूला केला. सोशल मीडिया, मग भाजपचे सोशल मीडिया, मग डॅमेज कसं करायचं, शिंदेंनी मोडला धंगेकरांचा इंगा, हे कोण बोलतंय? हा ते रवी अनासपूरकर, ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या तरी मंत्र्याकडे. आता माझा इंगा मोडला. दुसरा, महायुतीत कुरापती, धंगेकरांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती. आता हे कोण करतंय? हे भाजपचे मीडिया. पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती, अरे मी माझ्यासाठी भांडतच नाहीये, तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय, माझ्या मुलाला तुम्ही ह्या राजकारणात घेताय, वय वर्ष 21, त्याला अजून शिक्षण त्याचं संपतंय आता, आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करताय. मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला, तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर अन्याय केला, आमचं कुटुंब म्हणजे मी बोलतोय माझ्या कुटुंबावर तुम्ही येताय, माझ्या लहान मुलावर येत आहेत, आमच्या पत्नीवर येत आहे. अरे राजकारण असं आम्ही तुमच्या मुलाबाळावर कधीच बोलणार नाही. आम्हाला कळतं, आम्ही त्या संस्कृतीत वाढलो आहे की आमची लढाई हे युद्ध आम्ही लढू ना, पण तुमच्या मुलाबाळावर आम्ही कधीच जाणार नाही. आणि आम्हाला मिळेल संधी तरी आम्ही बोलणार नाही, कारण ही राजकीय संस्कृती नाही. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे. आणि ही संस्कृती आज पण या पुण्यात नव्हती. तुम्ही माझ्या कुटुंबिक हल्ले करता, माझ्या लहान मुलावर, 21 वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही, ही पद्धत नाही. भाजपचा एकला चला रे धंगेकर भितर, अरे मी कशाला भितर, तुम्ही एकटेच लढा. आमचं काय म्हणणं आहे का तुमच्या पक्षाचा मी थोडीच मालक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.